बाजार समितीची मुख्य इमारत मार्केट यार्ड प्रशस्त बनवणार आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर. लोहा कंधार तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व जागा निवडून येणार विक्रांत शिंदे पाटील. लोहा प्रतिनिधी संग्राम चव्हाण. बाजार समितीची मुख्य इमारत मार्केट यार्ड प्रशस्त बनवणार असे उद्गार माजी खासदार तथा लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी काढले. ते नगर परिषद नवनियुक्त नगराध्यक्ष व नगरसेवक यांच्या सत्कार प्रसंगी बोलत होते. त्यांच्या नेतृत्वात लोहा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाने नगराध्यक्ष पदासह 17 नगरसेवक बहुमताने विजयी झाल्याबद्दल लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, लोकनियुक्त नगराध्यक्ष शरद पाटील पवार व 17 विजयी नवनियुक्त नगरसेवकांचा शाल, पुष्पहार व फटाक्यांची भव्य आतिषबाजी करत बाजार समितीचे सभापती विक्रांत पाटील शिंदे व सर्व संचालक मंडळाच्या वतीनं शहरातील गणपती मंदिर येथे भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, नांदेड दक्षिण माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रवीण पाटील चिखलीकर, लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विक्रांत पाटील शिंदे, लोकनियुक्त नगराध्यक्ष शरद पाटील पवार, बाजार समितीचे उपसभापती अण्णासाहेब पाटील पवार, सुनील शेठ पेनुरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष छत्रपती स्वामी महाराज श्याम अण्णा पवार, माळाकोळीचे सरपंच मोहन काका शूर, सिद्धू वडजे, बाजार समितीचे सचिव आनंद घोरबांड व सर्व नवनियुक्त नगराध्यक्ष व 17 नगरसेवक व बाजार समितीचे संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना बाजार समितीचे सभापती विक्रांत पाटील शिंदे म्हणाले की, नांदेड जिल्ह्याचे खंबीर नेतृत्व लोहा कंधारचे भाग्यविधाते आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या खंबीर नेतृत्वात लोहा नगर परिषदेसह नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक नगराध्यक्ष व नगरसेवक निवडून आल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या खंबीर नेतृत्वात नांदेड जिल्ह्यात एक नंबरचा पक्ष ठरला असल्याने आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे आभार मानून त्यांना शुभेच्छा दिल्या व लोहा कंधारमधील जिल्हा परिषदेच्या 12च्या 12 जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वर्चस्व राहील व पंचायत समितीमध्येही बहुमत आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वात सिद्ध होईल असा विश्वास व्यक्त केला. लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या स्वच्छतेसह अनेक समस्या असून त्या समस्या मिटवण्यासाठी आमदार चिखलीकर साहेब सदैव कटिबद्ध असून मार्केट कमिटीच्या विकासासाठी भरीव निधी उपलब्ध करून द्यावा. आम्ही आमदार चिखलीकर यांच्यासोबत सदैव ठामपणे उभे राहणार असल्याचे सभापती विक्रांत पाटील शिंदे यांनी सांगितलं.
अध्यक्षीय भाषणाचा समारोप करताना आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर म्हणाले की, लोहा बाजार समितीला अनेक समस्या आहेत, त्यात स्वच्छतेचा मोठा प्रश्न आहे. आम्ही नगर परिषदेला कर देतो, पण स्वच्छता होत नाही, असे सभापती विक्रांत शिंदे पाटील म्हणाले. पण मी एक शब्द देतो की आम्ही ज्या दिवशी नगर परिषदेच्या खुर्चीवर बसू त्या दिवसापासून लोहा शहरातील सर्व भागातील दैनंदिन स्वच्छता, underground water supply, underground drainage line, स्वच्छ पाणीपुरवठा, दिवाबत्ती, रस्ते, नाली आणि डिवायडरमध्ये झाडे लावून जगवणे व रस्त्यावरील स्ट्रीट लाईट विनाविलंब चालू करणे आणि घरकुल लाभार्थ्यांना विनाविलंब त्यांच्या खात्यावर पैसे टाकले जातील, यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. लोहा शहर स्वच्छ शहर, सुंदर शहर, हरित शहर होण्यासाठी आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. शहरातील हमाल, मापाडी, व्यापारी, शेतकरी बांधव, सर्वसामान्य नागरिकांची विकास कामे प्राधान्याने होतील. आम्ही जात, धर्म, पंथ बघत नसून आम्ही माणुसकी हीच जात आहे हे जपत असतो. लोहा बाजार समितीचे सभापती व संचालक तरुण व काम करणारी तरुण टीम असल्याने लोहा बाजार समितीचे सभापती विक्रांत यांच्या नेतृत्वात लोहा बाजार समितीची मुख्य इमारत व मार्केट यार्ड व लोहा बाजार समितीचा सर्वांगीण विकास बाजार समितीचे सभापती विक्रांतच्या माध्यमातून करायचा आहे. यासाठी कोणीही शंका घेऊ नये. हा विकास करण्यासाठी वाटेल तितका निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही यावेळी बोलताना आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी दिली. यावेळी बाजार समितीचे सर्व संचालक मंडळ, लोहा नगर परिषदेचे नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक उपस्थित होते.